कधी तुला प्रश्न पडतो का, मी इतका कष्टाळू आहे, माझ्या मनात सेवा आहे, भक्ती आहे, पण तरीही आयुष्य आर्थिक अडचणीत का अडकतंय? का असं होतं की जे निवडलेले आहेत, जे स्वामी समर्थांच्या कृपेने चालतात, तेच वारंवार संघर्षात सापडतात, तर बाकी लोक सहजपणे सुखात दिसतात. हा दंड नाही बाळा, हा एक खोल अर्थ आहे. स्वामी समर्थ तुला तोच दाखवू इच्छितात. एक, संघर्ष म्हणजे शिक्षा नाही, तयारी आहे. स्वामी समर्थ तुला तोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी अभाव देतात. पोटाची भूक, बिलं, ताण हे सगळं तुला शिकवण्यासाठी आहे की खरी शक्ती पैशात नाही, ती तुझ्या श्रद्धेत आहे. दुसऱ्या संपत्तीवर नाही, स्वामींवर आधार. जग तुला सांगेल पैसा सगळं काही आहे, पण ऐक बाळा, खरा पुरवठादार पैसा नाही, स्वामी आहेत. जंगलात इस्रायलींना स्वर्गातून अन्न पडलं, तसंच आज तुझ्यासाठी कृपा पडते. तुझं बँक खातं रिकामं असू दे, पण स्वामी समर्थांचे आशीर्वाद भरलेले आहेत. 3, तुझ्या अंतःकरणाची परीक्षा. कधी कधी स्वामी समर्थ तुला विचारतात, तू मला सेवतोस का पैशाला? तुझा हेतू माझ्या कृपेवर आहे का की तुझ्या लोभावर? पैसा चारित्र्य उघड करतो. स्वामी समर्थ तुला तोडून नाही, तर तुझं हृदय शुद्ध करण्यासाठी अडचण देतात. 4, अकाली संपत्ती ही संकट. बाळा, अति पैसा पण परिपक्वता नाही तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. जसा वारसा हक्क आधी मागणारा मुलगा संपत्ती उधळतो, तसंच होतं. म्हणून स्वामी म्हणतात, आधी चारित्र्य शिक, मग संपत्ती आपोआप येईल. 5, आध्यात्मिक युद्ध. कधी तुझी अडचण तुझ्या चुकांमुळे नसते, तर तुझ्या ओळखीमुळे असते. कारण शत्रू जाणतो, तुला साधनं मिळाली तर तू पिढ्यानपिढ्यांचे अंधार तोडशील. म्हणूनच तो अडथळे आणतो. पण लक्षात ठेव, स्वामी समर्थांचे हात तुझ्यावर आहेत. शेवटी विजय तुझाच आहे. 6, तयारीची वेळ. जसा दावीद मेंढ्या राखून तयार झाला, जसा जोसेफ तुरुंगातून राजवाड्यापर्यंत पोहोचला, तसाच तू आहेस. हा विलंब म्हणजे नकार नाही, ही म्हणजे तयारी आहे. 7, संपत्तीच्या धोक्यांपासून संरक्षण.
स्वामी जाणतात अतिसंपत्ती अहंकार देते, म्हणून कधीकधी ते म्हणतात अजून नाही, कारण ते तुला जपतात की पैसा तुझा स्वामी होऊ नये. 8. खरा हेतू आध्यात्मिक. यश बँकेच्या आकड्यात नाही, तर आत्म्याच्या खोलीत आहे. स्वामी तुला स्मरण करून देतात, संपत्ती क्षणभंगूर आहे, पण माझी कृपा चिरंतन आहे. नववा, दया आणि करुणा. तुझा संघर्ष तुला दुसऱ्यांचा दुःख समजायला शिकवतो. जेव्हा तू अन्नाशिवाय दिवस घालवतोस, तेव्हा दुसऱ्याच्या भुकेकडे तुला डोळे उघडतात. ही करुणाच तुला स्वामींचा दूत बनवते. 10 पिढ्यानपिढ्या चाललेला शाप तोडणे. कधी तुझ्या घरात पिढ्यानपिढ्या चाललेला दारिद्र्याचा शाप असतो, पण स्वामी समर्थ तुला निवडतात तो शाप मोडण्यासाठी. तुझं दुःख केवळ तुझं नाही, ते तुझ्या पुढच्या पिढ्यांसाठी बदलाची पायरी आहे. एकादश, खरी ताकद शांततेत. स्वामी समर्थ म्हणतात, सर्वांना तुझं दुःख सांगू नकोस, शांततेत तू घडतोस, तुझं यशच तुझं उत्तर होईल. 12वी, योग्य वेळ. स्वामी कधीच उशीर करत नाहीत, ते योग्य वेळी दरवाजा उघडतात. तोवर फक्त श्रद्धा ठेव, कारण अचानक चमत्कार घडतो. 13. श्रद्धेची शिकवण. भरलेलं पोट असताना श्रद्धा सोपी असते, पण रिकाम्या पोटाने श्रद्धा ठेवणं ही खरी भक्ती आहे. स्वामी समर्थ तुला हीच ताकद शिकवतात. 14. जुनी देणगी वाया घालवलीस का? जर आधीच्या संधी वाया घालवल्या असतील तर आता शिकवण मिळतीये. स्वामी समर्थ तुला खऱ्या अर्थाने जपून वापरणं शिकवत आहेत. 15. समाधान. खरं सुख पैशात नाही, ते स्वामी समर्थांच्या कृपेत आहे. ज्याला समाधान आलं त्याला जग जिंकण्याची गरजच नाही. 16. ध्येयासाठी दारिद्र्य. कधी कधी स्वामी म्हणतात, माझं काम, माझं ध्येय हे पैशानी मोजता येत नाही, म्हणून थोडं थांब, मी तुला मोठ्या कार्यासाठी तयार करतो आहे. बाळा, हा संघर्ष शिक्षा नाही, हा तुझा घडणारा प्रवास आहे. स्वामी समर्थ तुला शुद्ध करत आहेत, तयार करत आहेत आणि जेव्हा योग्य वेळ येईल, कृपेचा वर्षाव होईल. जर हे शब्द तुझ्या मनाला भिडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये लिही जय जय रघुवीर समर्थ.